कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक गुणवत्तेत राज्यात आघाडीवर, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. राज्यात शैक्षणिक गुणवत्तेत कोल्हापूर जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे. आता आपला निर्धार देशातही शैक्षणिक गुणवत्तेत पहिले स्थान पटकावण्याचा असायला हवा, असे प्रतिपादन राज्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. महासैनिक दरबार हॉल, कोल्हापूर येथे पार पडलेल्या आदर्श जिल्हा शिक्षक पुरस्कार आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार वितरण सोहळ्यावेळी ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. पालकमंत्री आबिटकर पुढे म्हणाले, सध्या शिक्षक पुरस्कार पाच सप्टेंबरला जाहीर होतात आणि ऑक्टोबरमध्ये वाटप होते. यापुढे हे पुरस्कार शिक्षक दिनीच म्हणजेच पाच सप्टेंबरलाच वितरित करावेत, असे निर्देशही दिले. तसेच शिक्षक पुरस्कारासाठी अर्ज प्रक्रियेतील पारदर्शकता वाढवण्यासाठी ती पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने राबवावी. आजचा विद्यार्थी म्हणजे उद्याचा जबाबदार नागरिक, भविष्यातील सक्षम पिढी घडवण्याचे महत्त्वाचे कार्य शिक्षक करत आहेत. आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांनी यापुढेही अधिक प्रभावीपणे विद्यार्थ्यांच्या विकासासाठी कार्य करावे. जिल्हा नियोजन समितीमार्फत जिल्हा परिषद शाळांसाठी एकशे दहा कोटींची तरतूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर सध्या देशात शैक्षणिक गुणवत्तेत पंजाबमधील बर्नाला जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे. कोल्हापूरनेही अशाच ध्येयाने पुढे जावे, असे आवाहनही त्यांनी केले. आमदार अशोकराव माने यांनी शाळांच्या आधुनिकतेबाबत समाधान व्यक्त करताना सांगितले की, शाळा अद्ययावत होत असून शिक्षकांनी आत्मीयतेने कार्य करावे. बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण आणि सुविधा मिळाल्या पाहिजेत. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस म्हणाले, शिक्षक समाजात सक्षम पिढी घडवण्याचे काम करत आहेत. जिल्ह्यात शंभर टक्के शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्यात आले आहेत. आता सर्व शाळांमध्ये शौचालय सुविधा पुरवण्याचे उद्दिष्ट आहे. पुरस्कार विजेते शिक्षक राजमोहन पाटील यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. वित्त विभागातर्फे विकसित करण्यात आलेल्या भविष्य निर्वाह निधीसह नियंत्रक प्रणालीच्या ऑनलाईन लिंकचे उद्घाटनही पालकमंत्री आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, मुख्य लेखा व वित्त अधिकारी अतुल अकुर्डे, प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर, जिल्हा कृषी अधिकारी राजेंद्र माने, जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध पिंपळे, पशुसंवर्धन अधिकारी प्रमोद बाबर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे तसेच जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षण विभागातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, कोल्हापूर.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, कोल्हापूर.
दृष्टी म्हणजे नंदादीप.